हॅलो हॅलो हा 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 हॅलो नाही जमलेलं नाही रे नाही नाही मी काय म्हणतो तुम्ही टेन्शन घेऊ नका काय आहे हो आमच्याकडे ना शंभरच्या वर्ष चलाय काय समजलं नाही नाही हे बघा नाही मी मी तुमच्या मुलाचं लग्न जुलवणार हो नक्की जुलवणार हो आमच्या मंडळाचं नावच तसं आहे ना असा कसा जुलत नाही वधूवर सूचक मंडल इथं <laughs> आयुष्यभराची नाते झुलतात शंभर टक्के गॅरंटी थोडेसे व्हेरिएशन <laughs> हो, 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 हो गॅरंटी हे, हे बघा एक काम करा तुम्ही तुमच्या मुलाचा फोटो घेऊन उद्या ऑफिसमध्ये या आणि योग्य स्थळ घेऊन जा काय जमा काय बागे बागे चालेल राहील समोर चालू राहील नाही हो बसणार इथे मला काय करायचं इथे बसणार आहे मी जा तुम्हाला माफ करा हे माझं ऑफिस आहे का नाही वास्तविक हे मी बोलायला पाहिजे आहे का नाही ठीक आहे तुम्ही कोण मी कोण आधी मला सांगा तुम्ही कोण आहे बा हे उलट होत आहे ना सगळं नाही का वास्तविक मी बोलायला पाहिजे होतं हरकत नाही मी प्रभाकर मोरे असं कसा जुलत नाही सूचक मंडळाचा मी संचालक बरोबर टक्के गॅरंटी तोच मी हा बर तुम्ही कोण मी श्याम राजपूत पंधरा वर्षांपूर्वी श्याम राजपूत आणि सुहास परांजपे यांचे लग्न जुडवलं होत तुम्ही काय सांगता बाय काय म्हणजे पंधरा वर्षापूर्वी मी दोन पोरांची लग्न जुळवली अरे देवा, अरे चालू है? मी सुहास माझं नाव सुहासात हो अच्छा म्हणजे किरण नयन असं असतो मी काय म्हणतो माझ्याकडे कसं का काय नाही गेलं मी लवायला आलेलो आहे ठेवायला म्हणजे ठेवायला म्हणजे ठेवायला ठेवायला म्हणजे ठेवायला आणि ह्याच्यावर आपण असता तुम्ही अस मला सांगा एखाद्या कंपनीने एखाद्या गोष्टीची गॅरंटी दिली आणि ती गॅरंटी फसली तर आपण काय करतो ती वस्तू आपण परत घेतो काय समजलो मी पण तेच करायला आलोय समजलो नाही पंधरा वर्ष आमचं काही जुडलं नाही बो हे पार्सल तुम्ही परत घ्या बघ परत घ्या पार्सल

अहो पंधरा एकामेकाला पसंत केलं त्याच्यानंतर तुमचं लग्न जुळलं ना पण आता आमचं नाही जुळत आहे मोरे नाही जुळत ना मग राय नाही ते कसाले नाकोरी कांदा सोली राही नाही तू प्लीज अगोदर ना कळेल असं मराठी बोलत जा अस पंधरा वर्ष झाले बर आईराणीच्या अ बी येत नाही तिला पंधरा वर्षात आईराणीचा अ आला नाही ना मला तरी काही आयुष्यात फरक पडलेला नाही माझ्या व्यवस्थित चाललंय सगळं माझ्या आयुष्यात फरक पडला ना तू राहीतच इथेच राहत मला हवं तिथे राहीन मला इथे राहायचं तर मी इथं काय काय चाललंय मग तू इथं नाही इथं राहील ओ ज्याच्याकडे राहणार त्या माणसाला विचार ना तुला काय विचारायचे रे काय विचारायचे रे तुला कशाला विचारायचे रे हे वसाड्या तू मला का मारलास का मारल अरे पंधरा वर्ष मी मन मारून मारून जगते त्याच्या काय तू मन मारून जगतो मी जगते तशी मन मारून अरे ऍडजस्ट केला तुला पंधरा वर्ष मी तू काय ऍडजस्ट केलं मला मोरे काय सांगितलं तू तुम्ही मला हा हा, हा? हा माणूस व्यसन करत नाही निर्व्यसनी नाही सांगितलं होतं की निर्व्यस नाही होतो मी अरे बेवडा मारून तर पेडले नाही तूच घरात सतात तुझ्यामुळे ढोसायला लागलो ग माझ्यामुळे काय नाही व्यसनी असू असू असु रोजच्या डोक्याला ताण्या रोजच्या डोकं बनकून जात असं थोब बघिंग बघिंग पावलं ऍक्टिंग म्हणून राहिली त्याच्यानंतर डोसायला बसतो मी अरे मला पण टेन्शन करायला की मी पण सुरुवात करतो काय तुझ्या काय रे मध्ये डोसायचं काढलं तेव्हा काय बोलला मारू नका तोंडाने बोला ना देवान ना बोलण्यासाठी मारतो कशाला सारखा सारखा पोरगी सुशील घराण्यात मी परजपे बोललो बोलवतो का नाही तुम्ही चोख तिला ठेवून घे तू इथे रायग तू सांगू नका कुठे राहायचं मला इथे राहायचं गप्पा ना काय चाललंय तुमचा इथं राहतो इथं राहतो काय चाललंय अरे मला पण माझा संसार आहे असं स्वतःची बायको आहे दोन पोरं आहेत मला स्वतःची तुझ्या पोरांत नको कौतुक सांगू आता माझ्या पर्यंत कौतुक बी सांगणार तर काय शेजारी सांगणार तू नकोणारे मी नको ना रे डोक्याच्या मरून जाशील ना रे माझ्या हातून अरे डोक्याला ताप ही हिला ठेवून घ्या तुम्ही जुडवायचं तर काय जुडवा मला काही जुडवायचं नाही मला याच्या बरोबर राहायचंच नाहीये ऐका तुम्ही एक काम करा माझ्यासाठी ना वेगळं स्थळ बघा एक मिनिट एक मिनिट मी काय म्हणतो ते सोडा काय राहील हे स्थळ परत घ्या मला नव कोर स्थळ द्या तुम्ही मोरे तुम्हाला मी आधी सांगितलंय मला नवीन स्थळ हवं आणि तुम्हे एक लक्षात घ्या पंचवीस वर्षाचा रुबाबदार देखना छान मला शोभेल असा मुलगा शोधा अस हो मला ना तुम्ही एक बावीस वर्षाची चिकनी पोरगी बघा बागावा <laughs> एकदम अशी मदमस्त मस्त मस्त मुलगी तुला हो म्हणणार मदमस्त हाँ? अरे वसाड्यानो निम्म आयुष्य राहिलंय तुमचं हा अरे पुढच्या पाच वर्षात तुमच्या सरणावर झाडाची कोणती लाकडं जाणार याची चर्चा सुरू होईल काय दिवसात हा आणि तुम्हाला बावीस तीस वर्षाच्या पोरी पाहिजेत पाहिजेत लाज नाही वाटत तुला लाज काय वाटायची गॅरंटी मध्ये असलेली एखादी वस्तू कंपनीला परत दिली तर कंपनी ब्रँड न्यू वस्तू देते ना हो। अरे पण माणूस आणि वस्तू फरक आहे की नाही मला माहिती नाही माझ्यासाठी नवीन स्थळ बघायचं माझ्यासाठी पण एक मिनिट पटकन बघा ठीक आहे तुमचा ऍप्लिकेशन नंबर काय आहे शी अच्छा शी नंबर आहे तो तू नंबर ना अजूनही लक्षात आहे माझ्या चारशे पंचावन्न चारशे पंचावन चक्कर असते मला काय सांगितलं होतं गायक आहे गाण्या एवढे एक गाण्या मला म्हणे डान्सर आहे म्हणे फथक पथक नाचतं फथक नुसतं सगळे लोक झालं सुरू झालं सुरू तुमचा तुम्हाला राहायचं नाही एकत्र नाही इकडे या या हे तुमचं नाव स्थल ओ म्हणा बापरे काय मोकडाशे बाप एकदम सोना ना तुकडाशी आवत बघू हिकडे तिकडे तिकडे एक मिनिट मॅडम मॅडम हे का हे तुमचं नाव असतं काय झालं अरे पांढऱ्या घोडावर येणारा जाणारा राजपुत्र तुला तसाच देखण आहे हा सुपत कसला हॅन आहे मोरे हे स्थळ माझ्यासाठी <laughs> <थाँग। laughs> <थाँग। laughs> हे स्थळ मला पसंत आहे याच्याशीच बोलणी करा ब, ब, आधी माझी भेट घडवा मोरे आधी फोटो मी दिलाय माझं स्थळ आधी अरे वसाड्यानू हे तुमचेच फोटो आहेत पंधरा वर्षापूर्वीचे हा खरच तू आहेस आणि बरा दिसत होतो तस रे पंधरा वर्षापूर्वी तो पण एकदम टावका होती एकदम से आणि तू पण एकदम कवडी काकडी होती वाच ना <laughs> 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 अरे लग्नाच्या अगोदर कुठल्या पक्षाची उपमा द्यावी याची तरी लाज हो कमीत कमी असं बघा बघा पंधरा वर्षापूर्वीचे तुमचे फोटो अरे पंधरा वर्षात तुम्ही स्वतःची काय अवस्था करून घेतली बघा काय पंधरा वर्षाच्या संसारानंतर ना असा बदल घडतोच माणसात आता जेव्हा संसाराच्या तडजोडी होतात तेव्हा कटकटी सुरू होतात भांडणं सुरू होतात तुम्ही अर्ध्यावर संसार मोडायला निघाले नाही पण हे तशी राहिली नाही ना आता ही बदलली आहे तशी ती नाही पसंत केला तो हा नाहीच नाही ऐका ना हो नाही नाही मी काय म्हणतो हा बघा मला कळतंय आता मला सगळं जाणवलेलं आहे मी तुमच्यावर कोणीतरी करणे केलेली आहे काय असा जेव्हा संसार चांगला चालतो ना हा तेव्हा डोल्यात खुपतो लोकांच्या नाही असं काही नसतो असत मला माहिती मी कोकणातला माणूस आहे चिपलूंचा खुद्द गाय जमाजले हा पण तुम्ही काळजी करू नका माझ्याकडे सगळा उपाय आहे हा तुम्ही इथं बसा तुम्ही नाही नाही बसायचं बसायचं तुम्ही बसा काय तुम्ही काळजी करायची नाही तुमचा संसार कसा असा सुरलीत चालवतो का नाही बघा गाय जमाजलं बसा बाई माझ्या आईशी, सत्याची पांढरी संध्याकाळचा प्रहार आहे आणि तू बोलणं घ्यायला राजेश असं म्हणजे प्रत्येक स्टिट मध्ये लिंबू घालतो खरे तू मागे तू कपडे विकत होता स्टिट मध्ये लिंबू घातला तिथे तर तुला येऊन येऊन धुतला रे आधी तू शालू आणायचा आता तू लिंबू आणतो किती हल्ली मोठे मोठे लोक सुद्धा लिंबू फिरतात का आपली संस्कृती झालेली आहे ना ती असायचं पण बरेच मोठ मोठे लोक लिंबू मारणं वगैरे अंधश्रद्धा असते हे सांगतात तुझ्या डोक्यात रक्त कमी केले डोक्यात रक्त घात